नमस्कार मित्रांनो, ह्या बघा आज मी जेजुरीला निघालोय. जरा पाहुण्याचा कार्यक्रम आहे, तर त्यांनी नवीन देव बनवल्यात. तर देवाच्या भेटीला आपलं जे चांदीचं देव असतात ते घेऊन निघले ते, तर ते थांबले ते खाली रस्त्याला आणि मला बोलावले. तर आता निघालो मी. हे भांडराची पिशवी पण घेतली आणि म्हणलं जरा नवीन भांडरा पण आणावं, जाऊ का मग आई?
हा, जा जा.
तर आय हाय आज मेंढराकडं, बानायन बिराजी पण जरा गावाला गेली ते तिकडं लोणंदला. जाऊ का पोरांनो? बघा पोरं. तर उद्या त्यांच्या देवाचा पण कार्यक्रम आहे, पालखी याची दोन बाबाची, ती निराला आंघोळीला जाते आणि मग त्यांच्या दैती मग तिथं आपल्याला मस्तपैकी गजनृत्य बघायला भेटेल आणि विविध प्रकारचं म्हणजे तिथं कला असतात किंवा आपलं जेवण असतं. आणि ती पालखी म्हणजे अशी ठिकाणं असतात तिचं, ती निरा नदीवर आंघोळ करते आणि मग काय त्यांचं दरवर्षी नेमलेलं ठिकाण असतात, त्या ठिकाणी ती भेट देते आणि मग दोंडबाबाच्या मंदिरामध्ये जाते. ते मंदिर आहे मोडवे गावला, बारामती तालुक्यामध्ये. सालाबादप्रमाणे त्यांचा तो कार्यक्रम असतो. तर ते म्हणले आपण आज जेजुरीला जाऊन येऊ, आपल्या देवाची पण भेट होईल कुलदैवतांची. आणि उद्या आहे कार्यक्रम. माणूस काहीतरी कामाच्या निमित्तच काहीतरी करत असतं. तर मग आता मी निघालोय. तर उद्या ही मंडळी येईल तिकडं देवाला. आता म्हणते रे मला यायचं बरं. आता हा बघ सागर कशा कुठे येतो सागर माझ्या बरं. हा कुठं
तिकडे गेले.
कुठं?
तिकडे.
जेजुरीला. आई जाऊ का मग? तर आता दादा आहे खाली, <laughs> दादा जरा पैसे घ्यायला लागते. जाऊ का पोरांनो? उद्या जायचं आपल्याला उद्या. हा हा उद्या जायचं. बघा पोरं कशी करते रे जायचं म्हणले की. <laughs> उद्या जायचं देवाला, उद्या पालखीला आत्या तिकडं आपल्या. आमची पण आत्या आणि या पोरांची पण आत्या आहे, म्हणजे बहीण आमची आणि आत्या पण आहेत तिथं. आमची बहीण आली कोकणात आता शहापूर. हा हा उद्याचे दिवस नका जाऊ शाळेत.
उद्या नाही शाळेत.
आता काय आता जत्रा खेत्रा म्हणल्यावर. तर आता निघालो, जाऊ काय? हा काय चाललंय दादा?
काय नाही, हरणं आमचं येतात नाही. आता आपल्या मिरची लावणार आहे ना, मिरची आणि निमी टमाटे आणि निमी मिरची लावायची.
हा हा
तेव्हा ती हरणं सस येतात ना खाली, पॅक बोळं बुजवून घ्यायची. तेवढं करून म्हणते यायला येतातच, पण त्याच्यात 10 बारे येईल तर एखाद बार तर येईल, 2 बारे येईल.
गुरं पण त्रास देते रे नाही वर जवळच का गुरं चरण राणी.
गुरं डोरं गुरं नाही येणार, गुरांना गुरं नाही येत, पण ससा खालून मुरून येतो.
तर दादाने दिलं 500 रुपये.
खर्च आहे बरोबर जरा.
कसं आहे, देखरेख सगळी दादाकच असते. दादाने द्यायचं आणि मग आम्ही ते खर्चायचं.
व्यवस्थित रागायचं, व्यवस्थित वागायचं समजा लोकांनी घरातल्या.
जाऊ का मग? बरं, आज मेंढराचं कसं काय?
12 कारभार, 12 कारभार तुझ्या आईला लावतो मेंढरा मला आता आवतो इथं. आता ह्या ट्रॅक्टर येत काकरून पाळी घालायची, पुन्हा सरी पण काढायची आणि मग घरापुढं कांदा लावायला रोप टाकायला आणि कांदा लावायला पण सरी काढायची.
बरं बरं, जाऊ का मग?
आडवी रोप आली लावाय,
मेंढराची पिशवी चालवली, भांडार आणू का जरा?
गरीबचं बी टाकायचा आणखी पावशे खोबरं कमी घ्यायचं, भांडार.
भांडार. राम राम. बरं आहे ना?
तुमचं आहे ना बरं?
बरं आहे, बरं आहे. काय रे कस्तुऱ्या, कार्तिक काय तात्या आहे, आत्या
लय उशीर लावला.
लावला तर यायला टाइम लागतोय. आम्ही राहायला लांब आहे डोंगरावर, तुम्ही हे रस्त्याला. इकडं आमची वहिनी आली या. बरं आहे वहिनी? होय.
आवडी नव्हता की मग ऊन आला मग.
सगळे खिचडी झाली काय माग?
नाही, बरं आहे, मापात आहे.
हा,
दोन तीन पोरं वाढवणार तर बरं मापात आहे तसं नाही.
आमची पण पोरं माग लागली होती.
हा, नाही म्हणलं इथं जरुरी झाली.
उद्या आहे ना त्यांना कार्यक्रम?
उद्या या
हा, उद्या.
उद्या उद्या घरी.
घेऊन या. उद्या तिथं देव देव चांगला आहे, उद्या घेऊन या. लोकांच्या सवासनी लवकर करून या. भाकरी किती काय काय.
आता जेजुरी जवळ आली या. तर हे चांदीचं देव इथं, तर त्याला म्हणजे सोयरा लागतो. तर तात्यानं आम्ही दोघं जण आता आहे त्यांच्यासोबत.
एक नंबर बनतो.
एक नंबरच बाई.
आज नाही, आज का?
आणि आनंदात बस माझ्या बाबा, माझ्या खंडेराया. एकट एकट जय मल्हार सदानंदाचा एक.
मना खंडेराया देवदर्शन पावन करून घ्या, संसार सुखाचा होद्या, 7 जन्मी हीच बायको भेटू द्या.
खंडेराया देवदर्शन पावन करून घ्या. सात जन्मी हीच बायको दोन.
मुलं किती आहेत? म्हणा 2 मुलं सुखाची राहू द्या.
आता इथं मस्त बाकी देवाला भेट दिली आपल्या कुलदैवताची. तर दरवाजा बंद असल्यामुळं आपल्याला इथून जाता येत नाही. देव घेते काय?
हा, हे कृष्ण घेतला, कुत्र घेतला देवारे असाव.
हा जाऊ ना.
असंही ना. हा, कृष्णाला कुठं आपल्या पूजा बिजाच्या टायमाला तो थोरला देवा मुखवटा आपलं पहिला देवारा होता ना, तो थोरल्याला दिला.
हा.
आता हा का म्हणजे ह्या बारक्याला हे केला. आता हा हा देवारा ही देव ह्यांच्याकडे जात आहे. नवीन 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 देव केले जात आहे.
मस्त बाकी दर्शन झालं ना?
हो, चांगलं दर्शन झालं देवाचं. देव भेटावलं देवाला.
होय, बाळाने मस्त बाकी योगा हे पण घ्या, गजरा पण घेतला वाटतं.
आणि
<laughs> तर आता निघायचं या.
आंधोरी नेरेल जायचं आता नागाई.
हा. हा.
नागाय.
होय.
नंतर वडजाय बिरोबा, आयऱ्याचा बिरोबा आणि मग लोणंद मार्गे घरी यायचं सोमेश्वरला.
हा. हे असं देवदर्शन आहे आमचं. म्हणजे आज हे यांनी नवीन देव बनवलेलं इथं आमच्या दाजीनी आणि आत्यांनी. यांनी जो पहिला देवारा होता आदोगाचा ते देव मोठ्या भावाला गेला आणि मग ह्यो देवारा त्यांनी आता सेपरेट म्हणून त्यांचा बनवलेला आहे. असंच आहे ना? होय आत्या?
हो, तसंच आहे ना.
<laughs> तर बरसक देव करायचे ते आता. तर पहिल्यांदा म्हणलं आपल्या खंडोबाला भेट द्यावं, कारण खंडोबा ह्यो महाराष्ट्राचं कुलदैवत आपल्या. आणि हे दादा मस्त बाकी आम्ही देवाला भेट दिली. तर आता आम्ही नीरा नदी पास करून पलीकडे चाललोय सातारा जिल्ह्यामध्ये. तर नीरा नदी अगदी तटुंब भरून वाहती या. नीराच्या उजव्या कालव्याने निघालोय. इकडं पुढं नागाई देवीचं मंदिर आहे दर्शनासाठी. तर कॅनेलने कॅनेलने चाललोय. ह्यो कॅनेल जवळजवळ पंढरपूरपर्यंत जातो. फलटण, नातेपुते, माळशिरस, वेळापूर, पंढरपूर त्या भागामध्ये हे पाणी जातं. इकडं वर धरण इथं भाटघर, वीर, नीरा देवघर, गुंजवणी या भागात धरणं असल्यामुळं इकडल्या खालच्या भागाला पाणी भेटतं. मस्त बाकी इथून पाणी वाहते. पाणी म्हणलं मस्त बाकी वाहते.
नागाई देवीचं दर्शन करून आता इकडं आयर्या मोरव्याच्या बिरोबाला आलोया. तर आता चाललोया गाडा मार्गाने. तर आपल्याला समोर इथं आता ह्यो हराळीचा डोंगर दिसतो, याला हराळीचा बिरोबा असं पण म्हणतात, किंवा ह्यो महादेवाचे डोंगर. हे महादेवाची डोंगर रांग पश्चिमेकडून पूर्वेकडं पसरलेली आहे. आणि इथं खांबाटके घाट पण आहे, पुणे बँगलोर हायवेला इथं खांबाटके घाट आहे. तर आज आम्ही इथं खंडाळा तालुक्यात सातारा जिल्ह्यामध्ये आयऱ्याला आलो आहे. आयऱ्याचा बिरोबा म्हणतात. तर कसं काय मंदिर आहे ते बघू.
पहिला आम्ही घोड्यावर यायचो बघा, जत्रा येऊन घोड्यावर चालत चालत यायचो.
<laughs> घोड्या येतं का? हां
आता 25, 30, 50 किलो किती किलोमीटर असेल तर तिथनं चालत इथं यायचो. नंतर नंतर सायकली निघल्या आणि मग सायकली येऊ लागलो, मोटरसायकल यायचा पत्त्या नाही.
हां.
अशा पद्धतीने यायचो घोड्यावर जास्त करून पहिलं आमच्या जत्रा यायची आमच्या वडिलाच्या ह्याच्या काळात आम्ही यायचो मागं घोड्यावर यायचो.
पूर्वी सगळे घोड्यावर येत होते, पर दौंड बसून येत होत्या.
हो, दौंडपासून घोड्यावर यायचो. फार तर मग बैलगाडीला आमची जत्रा असली तर असं यायचं.
तर मस्त बाकी दर्शन झालं आता इथं. आता देवाची भेट दिली. पाहुणं कुठलं आहे? बेगोनचं. काय नाव मग तुम्ही? भावकीची हे होय. तात्या ना आम्ही सोयरं लागतात, सोयरं लागतात ना.
हा ना, सोयरे लागतं. सोयरे घरी नवीन केलेलं देव ठेवायचं, नंतर सोयऱ्याने मग कुठं आपलं त्याला पोशाख करून त्याने आम्हाला थोडं जेवण वगैरे काय करून त्याने मग देवाला भेटायला आणून बसवलं जातील.
उद्या यांचा आणि देवना म्हणजे देवाचा पण मोठा कार्यक्रम आहे.
उद्या उद्या कार्यक्रम.
उद्या यांच्या इथं दोंडबाबाची पालखी यायची आणि मग तिथं चांगला गजर नृत्य होतं, चांगला कार्यक्रम सालाबादप्रमाणे केला जातो. तर त्यांनी आणल्या दिवशी सगळं उरकून घेतलं. आता उद्या तो कार्यक्रम आहे. जायचे वाट जायच्या तिकडं, तिथं देवाची भेट द्यायची आणि मग तिथून जायचे गावी घरी. चालायचं ना आता?
चालायचं आता, चालायचं आता वड जायला.
आता कुठं वाट जावरून मग
मग जायचं लोणंदला, लोणंदवरनं जायचं मग तिकडं निरला.
असा प्रवास आहे आमचा.
हा, तिथं भंडाऱ्याचं बाजार करायचा आणि मग घरी जायचं.
तर हे वडजाई मातेचं मंदिर, हे म्हणजे आमची कुलस्वामिनी.
तर इथं आता देवदर्शन करून निरला आलोय. तर जरा इथं म्हणलं नाश्ता करावं. तर आता बसलोय आम्ही, दाजी, मामा, तात्या, इकडं वहिनी आणि आत्या.
इलायला बाजू काय हो?
पुढं बारकी
नाही मी
झालं देवदर्शन मस्त. होय मामा,
हा, चांगलं झालं दर्शन देवांचं, सर्व देवांचं.
लय मस्त दिसताय तुम्ही, मस्त दिसते रे पोरण बिरण.
बघू.
हा, हे काय, हे काय चांगलं मस्त दिसताय तुम्ही.
नाही नाही, त्यात त्यात बघू की आधी असं
हा असं हेकून बघा आता तुम्ही. हे काय, हे काय, हो.
अग बया बया, खरंच रायात बारीक वाट दिसती लई.
हा. बर बर बर. तर मस्त बाकी आज देवदर्शन झालं. तर आमच्या घराकडे रस्ता चालला. शेरडा डाळा पाडला होता, कुठं पाडला? हा, कुणी पाडला? कुणी पाडला? बापूंची चांगली मदत केली. वर गेली का शेरड? तर आज आईवरच नंबर होता मेंढराकडचा. दिवसभर आईने मेंढरा वळली. दादाला पण आवतावलं काम होतं, बिराजीला असं दुसरं तिसरं काय काम येतच. कशी काय मेंढर चरली बरी?
बरी चरली.
<laughs> काय नाही त्रास दिला?
नाही, पाऊस नसल्या बरी चरतीत आहे, पाऊस असल्या वाईस पळतीत ना.
आणि बापू पाडला का डाळा?
हो, बापूने पाडला बापू.
बरं झालं, बापू गावला आता मला इथं वावरात.
अरे होय.
तर आता आलं मी मेंढरापाशी. आता गडीभर चहारचे मग न्यायची वाड्यामध्ये. तर आपला आजचा व्हिडिओ मी इथंच थांबवतो. धन्यवाद.